नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण थोडक्यात माहिती देणार आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं कॉल आलं, व्हॉट्सअपला मेसेज आलं, तर काही शेतकऱ्यांना रिप्लाय देणं झालं नाही, कारण की व्हिजिटला पण मला जावं लागतं आणि टू व्हीलरवर असल्यामुळं तेवढं कॉल घेता येत नाहीत आणि तेवढा रिप्लाय देता येत नाही. तर थोडंसं कार्य करा, दोन दिवसांनी का नं होईना पण तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय मिळून जाईल, त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळून जाईल. एक दोन बऱ्याच शेतकऱ्यांचं कॉल आलं, तर आमच्या बागेला फळाला तर नॉर्मल असं काळं होतं आहे, खरचटल्यासारखं विटकर कलरचं. वर फोटो टाकतो आता, माझ्या बागेत एवढं काही दिसा नाही, क्वचित आहे, साईडच्या झाडांना आहे, हे बघा असं होतंय. तर का होतंय काय नाही, त्याला कोणतं औषध फवारणी करायचं आहे, काय नियोजन करायचं आहे, तर ते थोडक्यात माहिती तुम्हाला देतोय. तर आधी आपल्या बागेची कंडिशन बघा. कंडिशन बघायचं झालं तर बागेचं सेटिंग असेल साधारणतः एक दीडशे ते दोनशे फळं सेटिंग आहे आणि उत्पन्न हे आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त निघालं. आपण तेरा साडेतेरा टन उत्पन्न धरलेलं आहे, तर मला वाटतं ह्या वर्षी पंधरा टनाच्या आसपास साडेपाचशे झाडात उत्पन्न जाईल. तुम्हाला खोटं वाटत असेल आपला बागेला व्हिजिट द्या, आपल्या बागेचं नियोजन कसं आहे तुम्हाला समजेल. म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षी तुमच्या बागेचं नियोजन कसं करायचं आहे काय, आणि आपण कन्सल्टन्सी पण चालू केलेली ह्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांचे बागा सक्सेस करून दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपण काय केलं पाहिजे, त्याला ॲमिस्टार वापरलं पाहिजे. ॲमिस्टार Movinto O D दोन्ही कॉम्बिनेशन जरी घेतलं तरी चालतं. ॲमिस्टार स्टॉप घेतलं तर अडीचशे एम एल दोनशे लिटर पाण्याला वापरायचे, Movinto O D अडीचशे एम एल दोनशे लिटर पाण्याला वापरायचे. आणि हे कॉम्बिनेशन जे आहेत ते तुम्हाला वर स्क्रीनवर देतो, म्हणजे तुमच्या तुम्हाला लक्षात येईल, समजेल कोणतं कधी वापरायचं. आणि दुसरी गोष्ट, कॅल्शियम बोरॉन देत चाला, जेणेकरून फळाची फळाचा वाकडेपणा जे आहे ते सरळ होईल, फळ वाकडे होणार नाहीत. पंधरा ते वीस दिवसाला कॅल्शियम बोरॉन देत चाला, फळाचे वजन वाढेल, फळाची साईज वाढेल, फळाला ग्लेजिंग वाढेल. तर हे नियोजन करा, शंभर टक्के तुमचं बाग सक्सेस होणार आहे. आणि दुसरी फोलिओ गोल्ड आहे, फोलिओ गोल्ड वापरा, त्याचं पण रिझल्ट चांगले आहेत. नंतर नंतर कवच फ्लो वापरा, कवच फ्लो पण चांगलं आहे, त्याचा पण रिझल्ट चांगला आहे. कुमानेल एम पंचेचाळीस दोन्ही मिक्स करून जरी वापरलं तरी त्याचा रिझल्ट चांगला मिळेल तुम्हाला. आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे पंधरा ते वीस दिवसाला कंटिन्यू ठेवा, तुम्हाला मिलीबगला कवर राहील. आणि जे दुसरे रोग जे आहेत ते काळं पडणं किंवा फळ काळं पडणं असेल किंवा खरचटल्यासारखं होतं आहे, ते मी वर फोटो टाकलेला तुम्हाला तसं होत असेल तर ते होणार नाही. चांगला तुम्हाला फळाची क्वालिटी बघा. आता आमच्या बा बागेत जर बघितलं तर फळाची क्वालिटी असं नाही की माझ्या बागेत पण नाही, जिथं औषध बसत नाही तिथं त्या ठिकाणी पण तुम्हाला ते जास्त बघायला मिळेल.
तर बघा इथं गवत वाढलेलं आणि ह्या साईडला इथं जर बघितलं तर इथं थोडंफार दिसतंय आपल्याला. तर असं माझ्या पण बागेत आहे की मी म्हणत नाही की माझ्या बागेत नाही, सगळ्याच्या बागेत थोडंफार असणार आहे, पण त्याचं प्रमाण जे आहे ते कंट्रोलमध्ये आलं पाहिजे. त्यामुळं तुम्हाला उत्पन्नात भर होईल आणि उत्पन्न चांगलं मिळेल. तर ही औषधं सांगितलं मी, ही शंभर टक्के वापरा, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून जाईल. काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा, तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.